उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांसारखे भूत आवरावे, गुलाबराव पाटील. आम्हाला गद्दार म्हटलं गेलं असलं तरी आम्ही कोणतीही गद्दारी केली नाही. पक्षाचे विचार आम्ही सोडले नाहीत. पक्ष वाचवण्यासाठी आम्ही वेगळे झालो. बहुमताच्या आधारावर आमच्या बाजूने हा निकाल लागला, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांसारखे भूत आवरावे हा सल्ला उद्धव ठाकरेंना गुलाबराव पाटलांनी दिलाय. ते जळगावात बोलत होते. एकनाथ खडसे यांनी घटनेतील त्रुटी शोधून हा निकाल दिला असल्याची प्रतिक्रिया दिली होती. त्याला उत्तर देताना पाटील यांनी म्हटलंय, एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादी पक्षाबाबत बोलण्याचा कोणताच अधिकार नाही. राष्ट्रवादी पक्षाने त्यांना भरपूर दिलंय. राष्ट्रवादी फुटणार नाही याची काळजी घ्यावी आणि राष्ट्रवादीबाबत चांगला विचार करावा. शिवसेनेने जो पवित्रा घेतलाय तोच पवित्रा ajitpawar यांनी घेतला आहे. हा निकाल अन्यायकारक नाही. याच्या चाळीस लोकांनी पक्ष वाढवण्यासाठी तुम्हाला सावध केले होते. तुम्ही त्याला महत्त्व दिले नाही. उलट त्यांनी याबाबत विचार करायला हवा होता, मात्र तो त्यांनी केला नाही. त्यामुळे ते जनतेत जरी फिरले तरी आम्ही गद्दारी केली असे जनता आम्हाला म्हणणार नाही. त्यांनी गद्दारी केली नाही तर पक्ष वाचवला आहे. उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतसारखे भूत आवरावे हाच आपला उद्धव ठाकरे यांना सल्ला असल्याची प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी दिली. घटनासुद्धा ज्यांना माहीत नाही ते काय पक्ष चालवणार? ज्यांनी आमच्यावर आरोप केले त्यांनाही मोठी चपराक बसल्याचं मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटले. आमदार अपात्रता प्रकरणी निकाल लागल्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील यांचं जळगाव येथे आगमन झालं. त्यावेळी रेल्वे स्थानकावर त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं.
मूळ आम्ही शिवसेना सोडलेली नाहीच आहे. शिवसेना आमची आहे आणि शिवसेना आमची असणार. गद्दार याला म्हटलं जातं की जो पक्षातून बाहेर पडतो आणि इतर पक्षामध्ये जातो, शी फारकत घेतो, तो गद्दार होतो. आम्ही विचारांशी फारकत घेतली नाही, आम्ही पक्ष सोडलेला नाही. आमचा एकच नेता वंदनीय शिवसेना प्रमुख, आमचा एकच झेंडा भगवा झेंडा आणि आमचे एकच विचार हिंदुत्व, याच आधारावर आम्ही पक्षांतर केलं म्हणून गद्दारी केली असे काही लोक आरोप करतात, पण आम्ही पक्षांतर मूळ केलेलंच नाही आहे. उलट शिवसेना या पक्षाला वाढवण्याकरता आम्ही जो पवित्रा उचलला आहे त्याला बऱ्याच लोकांनी गद्दारी म्हटलं, पण शेवटी मॅन्डेजला महत्त्व आहे, शेवटी लोक बहुसंख्येला महत्त्व आहे आणि त्याच्या आधारावर आमच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे. कसले खोके आणि कसल्या पेट्या, आता आपण पाहिलं असेल की काही दिवस या गोष्टी चालल्यात आणि आज आपण बघतोय की आपली घटनासुद्धा ज्या माणसांना माहीत नाही की आपण घटनेमध्ये काय केलं, आपल्या हाताने काय चुका राहिल्या, ते काय पक्ष चालवत असेल हे आपल्या लक्षामध्ये आलं असेल. मला तरी असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी आमच्यावर वेगळे वेगळे आरोप केले त्या आरोप करणाऱ्यांना ही चपराक आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.